नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या घरी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही कामे होतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतच होतं. तर त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या केलेल्या सेवेचं, लक्ष्मीपूजनाचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी सकाळ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळपासून तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते, त्या तुम्हाला करायच्या आहे. कारण या दिवशी अमावस्यासुद्धा असते. लक्ष्मी कुबेर पूजा आपण या दिवशी करणार आहे आणि दिवाळीच्या 4-5 दिवसांमधला सगळ्यात महत्त्वाचा हा दिवस असतो. आणि बघा, तुम्हाला एक चूक अजिबात करायची नाही सांगते. जवळपास 99% लोक ही चूक करतात. त्यामुळे या दिवशी आपण जे काही लक्ष्मीपूजनाच्या पूजनाची पूजा केलेली आहे, जी काही सेवा केलेली आहे, त्याचं काही उपयोग होत नाही. ही चूक बऱ्याचशा महिला करतात. 99% महिला या चूक करतात. कुठली ती चूक आहे तुम्हाला सांगितल्यावर तुम्हाला सुद्धा कळेल की तुम्ही सुद्धा ही केली असेल, पण या लक्ष्मीपूजनाला ही चूक अजिबात करू नका. बघा, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला खरंच खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे या दिवशी आपण काही करताना विचार करायचा आहे की जेणेकरून मग बघा, आपण म्हणतो की मी हे केलं ते केलं, तरी पण माझ्यावर अशी वेळ का येते? पटकन आपण दुसऱ्याला दोष देतो की हिच्यामुळे झालं असेल, हिची नजर लागली, तिची नजर लागली, त्याने असं केलं. असं नाही, आपल्या हातूनच काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्याला दोष देत बसतो. म्हणून आपल्या हातून काही चुका होणार नाही, आपल्याला काळजी घ्यायची आहे. लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण दिवसाचा आपल्याला कसा फायदा होईल, कुठल्या गोष्टी करून फायदा होईल याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आणि त्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी आपल्या नांदील. लक्ष्मीपूजन हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. आणि या ज्या गोष्टी तुम्हाला सांगते तर माझ्या बऱ्याचशा ताई, दादा, मावशी, आजी हे ऑलरेडी करत आलेले असतील, पण काय सणासुदीचा दिवस असल्यामुळे सगळ्यांचीच धावपळ असते आणि त्यामुळे आपण काही गोष्टी विसरून जातो. म्हणून एक मी तुम्हाला आठवण करून देते, नक्की करा. यामुळे माता लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरामध्ये होईल. आपण केलेले पूजनाचं, लक्ष्मीपूजनाचं, सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या आधीच घराची स्वच्छता करायची. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अमावस्येसुद्धा आहे. धूळ कचरा आपल्या घरामध्ये असणार नाही, जाळं जळमट याची काळजी घ्या. बऱ्याचशा महिलांची स्वच्छता ऑलरेडी झालेली आहे, काही करताय, पण एक जवळपास वरवर तुम्ही झाडू तरी घरामध्ये मारा. बघा, आपले फर्निचर वगैरे त्याला कुठेही काही धूळ नसणार नाही.
म्हणजे नाही ना, याची तुम्हाला काळजी घ्यायची. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लवकरच उठणार आहे. आपण बघा, फक्त घरातले लहान मुलं वगैरे म्हातारे लोक आपण समजू शकतो, पण तुमच्या माझ्या चांगल्या अगदी व्यवस्थित असताना ठणठणीत लोक असणाऱ्या लोकांनी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. सकाळी उठल्यावर पहिले तुम्हाला अंघोळ, ब्रश काही न करता मुख्य दरवाजा उघडायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे. भलेही रात्री तुम्ही भरून ठेवा, त्यांच्यामध्ये गंगाजल टाका, थोडंसं मीठ टाका आणि नसेल तर फक्त आपल्या प्यायचं पाणी घ्या. घराच्या उंबरठ्यावर बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. यामुळे उंबरठ्याचं शुद्धीकरण होतं. रात्रभर येऊन ठेपलेली नकारात्मकता जी आहे उंबरठ्यावर ठेपलेली येऊन नकारात्मकता ती निघून जाते, ती घरामध्ये येत नाही. या दिवशी आपल्याला अलक्ष्मीला बाहेर काढायचं आहे, लक्ष्मी मातेला घरात बोलवायचं आहे. म्हणून उंबरठ्यावर पहिले पाणी शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ करताना उटणं लावून पंचगव्य लावून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला पहाटे पहाटे छान जास्त तेल टाकून दिवा लावायचा आहे. दिवा नक्की लावा. मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. हळद कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. जे पावलं आहे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. पावलांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर रांगोळी महिलांनी काढायची आहे. प्लीज काढा, छोटी मोठी ओबडधोबड जशी येईल तशी काढा, पण रांगोळी काढायची आहे. प्लीज काढा. रांगोळीला खूप महत्त्व आहे. रांगोळीमुळे नकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुळशीला मस्त पाणी टाकायचं आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तुळशीजवळ पण तुम्हाला पहाटे पहाटेच छान दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये बघा हळद कुंकू अक्षदा टाका, एक फूल टाका, सूर्याला अर्घ द्यायचा आहे. कारण सूर्यदेवतेच्या सुद्धा पूजन झालंच पाहिजे. सूर्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश देणाऱ्या आहेत. आज हे लक्षात ठेवा, प्रत्येक सणाला सूर्याला अर्घ दिलंच गेलं पाहिजे. यानंतर घराची फरशी पाण्यामध्ये खडा, मीठ, गोमूत्र, लिंबू, यानंतर फिनेल वगैरे करण्यापेक्षा या दिवशी बघा गोमूत्र, गंगाजल, खडा मीठ, लिंबू यातल्या असतील अवेलेबल असतील त्या गोष्टी टाकून तुम्हाला घरची फरशी स्वच्छ पुसायची आहे. फिनेल वगैरे जाऊ द्या, आजच्या त्या दिवसासाठी तुम्ही फिनेल वगैरे टाकू नका.
या गोष्टी टाका आणि घराची पहिले तुम्ही स्वच्छता करा. या गोष्टीमुळे खरंच बघा घराच्या कानाकोपऱ्यातील जी काही नकारात्मकता, वाईट लहरी असतील तर त्या पुसल्या जातात, निघून जातात. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, देवांची आंघोळ घालायची आहे. स्वच्छ घरामध्ये दिवसभर धूप, दीप, सुवासिकता कसं राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कसं तुम्ही अगरबत्ती लावा, काय लावायचं असेल ते तुम्हाला लावा, कापूर लावा, पण घरामध्ये स्वच्छ वातावरण कसं राहील, अगदी म्हणजे एखाद्या आल्यावर म्हटलं पाहिजे तुमचं एक रूमच असू द्या, घर 10 रूमचं असू द्या, भाड्याचं असू द्या, स्वतःचं असू द्या, या गोष्टी सगळ्यांना लागू पडतात. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे देवाचं स्तोत्र मंत्र तुम्ही लावून द्या मोबाईलवर दिवसभर बघा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, विष्णूंच्या आपल्याला गोष्टी, आपण विष्णूंची सेवा केली, माता लक्ष्मी त्यांच्या मागे असते नेहमी. ती माता लक्ष्मी जी आहे ती विष्णूंना सोडून कुठेही जात नाही. त्यामुळे लक्ष्मी सहस्रनाम, नामावली, श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्राचं स्तोत्र कंटिन्यू तुम्ही यूट्यूबवर तुम्हाला घरामध्ये लावा. मुख्य दरवाजाला स्वच्छ करायचा आहे, समोरचा भाग पण स्वच्छ करायचा आहे. झेंडूचं फूल आणि आंब्याचे पानांचं तोरण लावायचं आहे. कवड्यांचे तोरण पण मी तुम्हाला सांगितले, बऱ्याचशा ताईंनी ते घेतलेले सुद्धा आहे आणि ते तुम्हाला लावायचं आहे. तोरण जुनं असेल ते स्वच्छ तुम्ही धुवून घ्या. त्याच्यानंतर स्वस्तिक पण काढायचं आहे. या दिवशी आपण अमावस्या असल्यामुळे मुख्य दरवाजाला नारळाने उतारा करा. महिलांना मुख्य दरवाजातून आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये चांगले वाईट दिवस येत असतात. नारळाचा शेंडा दरवाजाकडे, आपण दाराच्या बाहेर उभं राहायचं आहे दरवाजासमोर. त्यानंतर नारळाचा शेंडा समोर करायचा आहे. क्लॉकवाईज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 7 वेळेस तुम्हाला उतारा करायचा आहे. नारळ कुठेतरी ज्यांना कुठे त्रास होणार नाही अशा ठिकाणी जाऊन टाकून यायचं. गाड्यांचा उतारा करा. मुख्य गाड्या आपल्या बघा, 2 व्हीलर असतील, 4 व्हीलर असतील, सुरू करायचे आहे. सगळ्यात पहिले या त्यांच्या चारही चाकांवर, दोन्ही चाकांवर पाणी टाकायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर नारळाच्या अशा प्रकारे तुम्हाला गाडी पहिले सुरू करायची आहे. 2 चाकी असू द्या, 4 चाकी असू द्या, गाडी सुरू करून मग त्याचा उतारा करायचा आहे. कळालं? यानंतर तुळशीजवळ तुम्हाला रांगोळी काढायची आहे. घराच्याच बाहेर पण रांगोळी काढायची आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे. यानंतर गॅसची शेगडी, त्यानंतर पाण्याचा हंडा, उत्तर भिंत यावर तुम्हाला हळद कुंकू स्वस्तिक पण परिपूर्णच पूर्ण स्वस्तिकमध्ये 4 थेंब बाजूला 2 रेषा असं स्वस्तिक पूर्ण काढायचं आहे. आणि यासोबत घरामध्ये सगळीकडे गंगाजल गोमूत्र शिंपडायचं आहे. जमल्यास या दिवशी कोणी सवाष्ण महिला आली किंवा एखाद्या सवाष्ण महिलेला मैत्रीण असू द्या कोणी असू द्या, सवाष्ण महिलेची ओटी नक्की भरा. कारण लक्ष्मीपूजन सवाष्ण स्त्री ही माता लक्ष्मीचे एक रूप मानली जाते. तर त्यामुळे एखाद्या स्त्रीची तुम्ही ओटी नक्की भरा. आणि यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी हवन करा. एखाद्या झाडाच्या 4-5 काड्या घ्या, धूप टाका, शेणाचे गौरीचे पाकिट देवाचं समान मिळतं तिथे मिळतं आणि त्याच्याने तुम्हाला हवन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ म्हणा, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा, नवार्ण मंत्र म्हणा. अगदी हवन म्हणजेच फार मोठा असं काही नाही किंवा एखाद्या छोट्या पंथेमध्ये तुम्ही कापूर वगैरे घेऊन लवंग टाकून तसं सुद्धा छोटं हवन करू शकता, पण संविधानाचं हवन करा, त्याला जास्त महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये शांतता ठेवा, कटकटी भांडणं होणार नाही याची काळजी घ्या. इथं घर अगदी टकाटक, पण त्या घरामध्ये नको ते शिवीगाळ, नको ते घाणेरडे शब्द अपशब्द बोलले जातं, मग त्या पूजेचा सेवेचा काही उपयोग होईल सांगा मला. आणि एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे घरातल्या सगळ्यांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा अमावस्या म्हणजे अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्येला ज्या मावशी येतात मागायला त्यांना द्या. बघा ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये लाल मिरची, मीठ, कांदा, पीठ, काळी उडीद डाळ, त्याच्यानंतर तेल, या गोष्टी आपण अमावस्येला मावशींना देत असतो. कोणाला आणि कोणाला तरी सुद्धा दान सुद्धा करा. यथाशक्तीने 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपयाचा दान करा. अन्नदान करा, वस्त्रदान करा, काही दान करा, पण अमावस्येच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी नक्की दान करा. यामुळे पितरांचा सुद्धा दोष आपल्या डोक्यावरचा जातो. यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे बघा या दिवशी घरामध्ये सात्विक जेवण व्हायला पाहिजे. पुरणाचा नैवेद्य आपण करतो, बऱ्याचशा काही घरामध्ये मांसाहार केला जातो, अतिशय चुकीचं आहे. प्लीज असं करू नका. आणि बऱ्याचशा स्त्रियांच्या कमेंट येतात की ताई मी खात नाही पण घरच्यांना लागतं, असं करू नका. ती स्त्री बिचारी दिवसभर झटते, काम करते, सगळे देवपूजा करते, आपण इकडे मांसाहाराची डिमांड करायची, असं बिलकुल करू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचं पान या दिवशी तोडू नका, आदल्या दिवशीच तोडून ठेवा, कारण या दिवशी पूजनामध्ये बघा तुळशीसुद्धा लागते.
तर आदल्या दिवशी तुम्हाला तुळशीची पानं तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, ते अगदी फ्रेश राहतात किंवा ओल्या रुमालामध्ये बांधून ठेवले तरी पण छान राहतात ते. याच्यानंतर पैसे उधार घेऊ नका, उधार कोणाला देऊ नका. पैशाची देवाणघेवाण तुम्ही वस्तू विकत घेताय चालेल, पण पैसे उधार दे मला लागताय 1000 5000 असं अजिबात करू नका. कोणी कोणाला पण देऊ नका. पण याचा वाईट परिणाम खरंच आपल्या आयुष्यावर होतो. आणि जी चूक मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलली होती की खूप महिला करतात, ती महिलांना कृपा करून विनंती करून संध्याकाळच्या वेळी झाडू मारू नका. माहिती आहे पूजा अर्चा सगळ्यांना सुट्ट्या आहे, घरामध्ये कलकलाटे एकत्र सगळेजण आलेले घाण होते, पण संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहे. संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ आहे, आपल्याला लक्ष्मीला बोलवायचं आहे. झाडूने आपल्याला झाडू मारून बाहेर काढायचं नाही. घाण झाली असेल तर ते तुम्ही हाताने थोडीशी भरून घ्या चालेल, पण झाडू मारू नका. संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला झाडू मारायचा नाही. संध्याकाळी जे करायचे ते सकाळी तुम्ही 12च्या आत करून संध्याकाळी तुम्हाला झाडू मारायचा नाहीये. फरशी बिरशी काय पुसायची सकाळीच करून घ्यायचं. आणि जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस झाडू मारला तर एवढे दिवसभर सगळं केल्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून नक्की तुम्ही झाडू मारणार नाही याची काळजी घ्या. घरातील सगळ्यांना एक वेळेस सांगून द्या, तुम्ही आपले बघा. जेव्हा आपल्या सासूबाई किंवा आपले जे मोठे लोक असतील त्या आपल्याला सांगतात, काय गं संध्याकाळच्या वेळेस झाडू मारतेस, त्यावेळेस आपल्याला राग येतो, यांना काय कळतं घाण झालेलं आहे वगैरे, पण असं नाही, त्या सांगतात त्यामागे काहीतरी कारण असतं. म्हणून संध्याकाळच्या वेळेस प्लीज महिलांनो झाडू मारू नका. दुसऱ्या दिवशी तुम्हाला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर जे सकाळी सकाळी वाटलं असतं सकाळी 6ला 7ला उठून झाडू मारा, पण संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू मारू नका. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला एक झाडूचा उपाय करायचा आहे. तर तो कसा काय झाडू खूप महत्त्व आहे, म्हणून या गोष्टी मी तुम्हाला सांगते. म्हणून सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. सांगितलेल्या गोष्टी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करा. ज्या नाही करायच्या आहे त्या कटाक्षाने टाळा की जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन होईल. केलेल्या सेवेचा केलेल्या लक्ष्मीपूजनाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. धन्यवाद.